Live Maharashtra हाक तुमची, साथ आमची. ग्रामपंचायत मौजे सावर्डे बुद्रुक तालुका कागल यांच्या माध्यमातून ग्रामपंचायतच्या विभागात विकास कामांचा धडाका. सावर्डे बुद्रुक गावातील पाटील गल्ली या रस्त्याच्या उद्घाटन प्रसंगी गावातील ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ मालुताई संजय चिंदगे, श्री विनोदकुमार दत्तात्रय कांबळे उपसरपंच, शंकर दत्तात्रय जाधव सदस्य, सागर आनंदा सावर्डेकर सदस्य, विलास मारुती अस्वले सदस्य, पांडुरंग कृष्णात काशीद सदस्य, रेखाताई प्रताप पाटील सदस्य, छाया गोविंद हिरुगडे सदस्य, जयश्री बाळासो मातोगडे सदस्य, शीतल राजेंद्र हिरवडे सदस्य, राजश्री शिवाजी चिंदगे तसेच शाहू साखर कारखाना संचालक प्रताप पाटील साहेब हे उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग. नमस्कार, आपण पाहतात live Maharashtra. आपण कोल्हापूर जिल्ह्यातील सावर्डे या गावामध्ये आता आहोत आणि आपल्यासोबत ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, डेप्युटी सरपंच असे सर्व आहेत आणि या ठिकाणी रस्त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीने गावाखेड्यामध्ये चांगल्या प्रकारे कार्यरत आणि कशा प्रकारे सुविधा दिल्या जातात. तर आपण काय सांगाल याच्याबद्दल?
खासदार धनंजय महाडिक जनसुविधा दोन हजार तेवीस या माध्यमातून पोलीस पाटील गल्लीचं डांबरीकरण करण्यासाठी उद्घाटन केलेलं आहे.
उद्घाटन.
आपल्यासोबत डेप्युटी सरपंच आहेत विनोद कांबळे साहेब, यांच्याकडून जाणून घेऊया अजून कोणत्या कोणत्या प्रकारचे इथे प्रकल्प राबवले जातात आणि कशा प्रकारची कामं यापुढे केली जाणार आहेत.
अ, राज्यसभेचे खासदार आदरणीय धनंजय महाडिक साहेब यांच्या जिल्हा नियोजन फंडातून त्यांच्या विशेष सहकार्यातून आज सावर्डे बुद्रुक या ठिकाणी पोलीस पाटील गल्लीसाठी आपल्याला सहा लाख रुपये खासदार साहेबांनी दिलेले आहेत.
इकडं उभं राहा. बरं, हां.
त्यांच्या माध्यमातून अनेक विकास निधी आपल्या गावाला मिळालेले आहेत. तसंच इथून पुढेही त्यांच्या माध्यमातून आपल्याला या गावाच्या विकासासाठी सहकार्य होईल अशी अपेक्षा आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने केलेली आहे. आज आमच्या गावचे सरपंच मालुताई चिंदगे यांनी, इतर ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांच्या माध्यमातून आज आपण दिलेले त्यांनी फंडाच्या <clears throat> कामाचे उद्घाटन शुभारंभ आज आपण या ठिकाणी केलेला आहे. आदरणीय महाडिक साहेबांचं मी ग्रामपंचायतीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद देतो.
आपल्यासोबत शाहू कारखान्याचे संचालक आहेत, त्यांच्याकडून पण जाणून घेऊया कशा प्रकारची कामं यापुढे देखील होत आहेत आणि पूर्वी करण्यात आली आहेत. काय सांगाल साहेब आपण?
ज्या पद्धतीनं आज आपण उद्घाटन जे केलं ते खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या फंडातून सहा लाख रुपयाचा निधी आला आणि ते डांबरीकरणाचं उद्घाटन आता सरपंचांच्या आणि आमच्या ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते पार पडलं. त्याच पद्धतीने गावामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना असेल, गावातले सर्व रस्ते असतील, गटर्स असेल, द दळणवळणाची सोय असेल किंवा वाडी वस्तील रस्ता असेल, हे जो पूर्ण आम्ही ताकदीनिशी आजपर्यंत काम करत आलो आहे.
Live Maharashtra हाक तुमची, साथ आमची.